आणि राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी, राजधानीसारखा गड तुम्ही बांधलात, सांगा तुम्हाला काय हवंय? सो हिरोजी म्हणाले, राज, अवघं स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकलंय, आणखी आम्हाला काय पाहिजे? नाही हिरोजी, तुम्ही काहीतरी मागितलं पाहिजे. तेव्हा हिरोजी नम्रपणे म्हणतायत, राजे, आपण रायगडाला जगदीश्वराचं मंदिर उभारलंय, त्या जगदीश्वराच्या फक्त एका पायरीवर माझं नाव कोरायची अनुमती द्या. अरे पाटीलकी नाही मागितली, देशमुखी नाही मागितली, सव्वा वेतोला नाही काय नाही मागितला, तर मागून मागायचं काय, तर पाठीवर नाव कोरायची अनुमती. राजे विचारतायत, हिरोजी असं का? तेव्हा हिरोजी नम्रपणे उत्तर देत आहेत, राजे, ज्या ज्यावेळी तुम्ही रायगडावर असाल त्या त्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल, ज्या ज्यावेळी तुम्ही दर्शनाला जाल त्यावेळी तुमची पावलं त्या पायरीवर पडत जातील आणि त्यातील एका पायरीवर जर माझं नाव कोरलं असेल तर तुमच्या पायाची पायधूळ माझ्या नावावरनं म्हणजे माझ्या मस्तकावर सतत धुळीचा अभिषेक केल्याचा भास होत राहील. राजे, एवढं भाग्य माझ्या पदरात टाका.